हा, त्याचा तो विषय असा आहे की दोन त्याच्या हे यंत्रणा आहेत, एक PMRD आणि PMC. आता जे PMCच्या जे काही सगळे DPR मध्ये आहेत आणि रुंदीकरणाचा जो विषय आहे, PMRD त्याच्यासाठी हे करते आणि आता ते लवकर त्याचं प्रस्ताव तयार करून रुंदीकरणाचा विषय आहे, त्याच्यात मग त्या जागा ॲक्विजिशनचा इश्यू जो आहे त्या संदर्भात ते लोक ते जे काही गोष्टी करायच्या ते करणार आहे. महिन्याभरात DPR तयार झाला की सगळे प्रोसेस चालू होतील.
साहेब, आता ना आता PMRD आणि PMC वाले आले होते आणि काल जिल्हाधिकारीने PMRDA कळवलं की आम्ही या रस्त्याबद्दल काही करणार नाही आणि सर्वस्व कारवाई सांगतो ना साहेब.
हो हो हो.
आणि जिल्हाधिकारी ऑफिसमधून आला होता आणि तो ऑफिशियल लेटर PMRDAला ते दिले आणि असं लिहिले माझ्या लेटरचा रेफरन्स देऊन की हा बकोरी रोडचा जो मॅटर आहे त्याच्याबद्दल सगळी कारवाई PMRDA करणार. आता PMRDA आणि PMCचे लोक आले होते आणि PMRDAनं स्पष्ट सांगून दिलं सगळ्यांच्या समोर की हा मॅटर जो आहे बकोरी रोडचा तो ODR आहे. ODR म्हणजे अदर डिस्ट्रिक्ट रोड हो. आणि म्हणून PMRDA अजिबात काही करणार नाही. हा रोडबद्दल सर्व जिम्मेदारी PMCची आहे. मी आणि ते एक लेटरसुद्धा आज काढणार आणि काढून आम्हाला अधिकृतपणे माहितीसुद्धा देणार आणि मग नंतर हे सर्व जिम्मेदारी PMCची आहे. PMCचे लोक आले होते, त्यांच्यासुद्धा मी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही DPR एक महिन्यात तुम्ही बनवता तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला अधिकृत माहिती द्या, काही असं लेटर द्या आम्हाला, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, निधी कधी भेटणार आणि तुमच्या टेंडरची प्रोसेस, वर्क ऑर्डर कधी होणार आणि कार्यावधी किती असेल ह्याचा एक टेंटेटिव्ह टाईमलाईनसुद्धा तुम्ही आम्हाला अधिकृतपणे कळवा. आत्ता त्यांच्याशी डिस्कशन झाला, ते PMRDAचे जे लोक आहेत आणि PMCचे जे लोक आहेत ते सगळे सगळे इन्फॉर्मेशन अधिकृत पेपर ते उद्यापर्यंत देणार असं ते सांगितले.
येस. तर आता कसं आहे माहिती आहे का, PMRDचं काय काय की जो वाइंडिंग आहे ना, रोड वाइंडिंग, रुंदीकरण, तर त्याचा जो हे जे आहे विषय, आता त्या लोकांना मोबदला द्यावा लागेल. मोबदल्याचं काय की कुठल्या पद्धतीने द्यायचा, डायरेक्ट थेट हे देणं, अकाउंटला पेमेंट करणं किंवा त्यांना TDR देणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता DPR तयार झाल्यामुळे किती कोणाची किती जागा जाईल, कारण हा ODR असल्यामुळे जरा वाइंडिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे किती जागा जाणार, किती कोणाची जाणार, ते सगळं ते आपलं आलं की त्याच्यावर तो आपल्याला त्याचं बजेट कळेल. म्हणजे दोन्ही येते त्याच्यात, त्या रस्त्यामध्ये इन्कॉर्पोरेट येणार ते म्हणजे कॉम्पेन्सेशनसाठी लागणारा खर्च प्लस तो बनवण्यासाठी रस्ता, हे दोन्ही विषय त्यात येणार आहेत. आणि यंत्रणा जी आहे जी राबवणार आहे, म्हणजे कुठलं म्हणजे काम करणार, रस्त्याचं काम करणार PMC करणार, कळलं की नाही?
बरोबर बोलले. हो. बरं बरं.
हा, कारण ते एक महापालिका क्षेत्रात येते, त्यामुळे PMC करणार. फक्त ते बाकीचं जो MMR region मधला, आपल्या PMR region मधला जो विषय आहे त्याचं हे सगळं ते करणार. तर ते जॉईंटली होईल.
हां, तर एक तो एक
आता ते मी आता मुंबईत आता आहे, मला हे आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आले की मी त्यांना तो विषय ऑलरेडी मला आता माहिती सांगितलं होते, मी आज त्यांना सविस्तर सांगतो आणि आपण ते करून घेऊ. त्याच्या पाठीमागे आम्हीही करू आमच्या लेवलला.
Thank you sir, thank you. आणि आम्हाला उम्मीद आहे की उद्यापर्यंत तुमच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्याने.
नक्की नक्की. हा, येस हो हो, नाही नाही, आता मी कोऑर्डिनेट करतो ना त्यांच्याशी.
हो सर.
आता ते प्रभुणे जे आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं. तुम्हाला तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमची जी काय काय जबाबदारी आहे ती तुम्ही फास्ट करा.
बरोबर. नाही, आम्ही तर सगळ्यांना सांगून दिलं की आपला हा उपोषण जारी राहील आणि उद्यापर्यंत जर PMCने आम्हाला प्रॉपर अधिकृत माहिती दिलं नाही, मग आपण ॲम्ब्युलन्स घेऊन PMCच्या ऑफिसच्या समोर तिथे
स्वतः साहेबांनी PMRDAच्या माणसांना पाठवलं इथं.
नाही नाही, आता कसं आहे की ते आता आपण तुम्ही हे केल्यानंतर आता आपण ते करतोय, ते त्यांना मी सांगतो की तुम्ही त्यांना कमिटमेंट द्या, हा, आणि आपण पाठपुरावा करू, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
आंदोलन करू आपण. बरोबर. Okay sir, thank you sir.
Okay okay.
Thank you.